जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते. वेचीत वाळू शिंक शिंपले रम्य बालते जिथे खेळले. खेळाचा उल्हास रंगात येऊनी धुंदीत यौवन जिथे डोलते तिथे तुझी मी वाट पाहते. जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते. रेडिओवर विदिशाचं आवडतं जुनं गाणं सुरू होतं. त्या गाण्याच्या तालात विदिशाही गुणगुणत होती. स्वयंपाकघरात भाजीला फोडणी घालता घालता तिची ही गुणगुण नेहमीचीच. ते गाणं सुरू झालं की विदिशा अगदी जुन्या आठवणीत रमून जायची. जुहूच्या समुद्र किनाऱ्यावर झालेल्या भेटीगाठी डोळ्यांसमोर तरळू लागायच्या. किती मोहरलेले दिवस होते ते, विदिशा मनातल्या मनात बडबडली आणि चेहऱ्यावर मिश्किल हसू आलं. इतक्यात बाहेरच्या खोलीतून सासूबाईंनी तिला आवाज दिला, विधी, जरा इकडे ये गं. माझ्या निळ्या रंगाची पैठणी कुठे ठेवली आहेस? आज रात्री मला ती नेसायची आहे. आली आई, एक मिनिट हं. विदिशाने भाजीच्या कढईवर झाकण ठेवलं. गॅसच्या मंद आचेवर भाजी शिजत ठेवून ती पटकन तिच्या खोलीत गेली. तिच्या कपाटातून एक पिशवी बाहेर काढली आणि ती आईच्या खोलीत आली. सासूबाईंच्या कपाटातून निळ्या रंगाची पैठणी त्यांच्याकडे देत हसून म्हणाली, ही काय आई, इथेच तर होती. आणि आई ना, त्या साडीवर तुम्ही माझे हे दागिने घाला. हे पहा, हा तन्मणी, राणीहार, ठुशी, सोन्याच्या पाटल्या, मोत्याची नथ तुम्हाला खूप शोभून दिसेल. आणि हो आई, मी तुमच्या आवडीचे मोगऱ्यांच्या फुलांचे गजरेही आणलेत. फ्रीजमध्ये ठेवले आहेत. रात्री आठवणीने माळा बरं. छान दिसेल तुम्हाला. आज काय बाबा मज्जा आहे. आमच्या आई खूप छान दिसणार. आमच्या बाबांचं काही खरं नाही. विदिशा पिशवीतून तिचे एक एक दागिने बाहेर काढून आपल्या सासूबाईंना, शांताकाकूंना देत मिश्किलपणे हसून म्हणाली, चल गं तुझं आपलं काहीतरीच. हे काय वय आहे का आता नटण्या मुरडण्याचं? आता तुमचे दिवस छान दिसण्याचे, फुलण्याचे. शांताकाकू मोहरून बोलल्या. नाही हं आई, आज तुम्ही हे सगळे दागिने सगळे करणार आहात. मी तुम्हाला स्वतः माझ्या हाताने सजवणार आहे, नटवणार आहे. मेहंदीसुद्धा काढणार आहे मी तुमच्या हातावर. तुम्ही अजिबात नाही म्हणायचं नाही. विदिशा शांताकाकूंना लटक्या रागाने म्हणाली. हो बाई, तुला हवं ते कर. मी नाही अडवणार तुला. हसून शांताकाकूंनी विदिशाच्या बोलण्याला होकार दिला. इतक्यात विदिशाला गॅसवर शिजत ठेवलेल्या भाजीची आठवण झाली आणि ती पटकन स्वयंपाकघराच्या दिशेने पळाली. विदिशाची ती लगबग बघून शांताकाकूंना हसू आलं. आज संध्याकाळी विदिशाच्या सासू सासऱ्यांचा म्हणजेच विनायकराव आणि शांताबाईच्या लग्नाच्या चाळीसाव्या वाढदिवसाचा कार्यक्रम होता.
मुलांनी पुन्हा एकदा आपल्या आईबाबांचं मन लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं. लग्न सोहळ्याची जय्यत तयारी सुरू होती. कुटुंबातल्या जवळच्या नातेवाईकांना, आप्तेष्टांना आमंत्रित केलं होतं. बंगल्याच्या टेरेसवर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मधुर संगीत सुरू होतं. टेरेसच्या एका बाजूला बुफे जेवणाची सोय केली होती. अर्णव शांताकाकूंचा मोठा मुलगा आणि विदिशाचा नवरा पाहुण्यांची सोय पाहत होता. छोटा मुलगा अमेय डेकोरेशन करणाऱ्या मुलांना सूचना देत होता. शांताकाकूच्या दोन्ही मुली अक्षरा आणि अर्पिता आपल्या सासरच्या मंडळीसमवेत हजर होत्या. एकीकडे मधुर सु सुगम संगीताचा कार्यक्रम सुरू होता. विदिशा शांताकाकूंना तयार करत होती. निळ्या रंगाची पैठणी शांताकाकूच्या अंगावर खुलून दिसत होती. काळ्या केसात रुपेरी कडा डोकावू लागली होती. काळ्या पांढऱ्या केसांचा छोटासा अंबाडा घालून त्यावर विदिशाने मोगऱ्याचा गजरा चढविला. भांगेत लाल कुंकू रेखलं, हलकासा मेकअप केला. नाकात नथ, गळ्यात ठुशी मंगळसूत्र, राणीहार घातला. कानात सोन्याची कर्णफुले, हातात सोन्याच्या पाटल्या घातल्या आणि शांताकाकू तयार झाल्या. आपल्या हाताने आपल्या सासूला सजवताना विदिशाला मनापासून आनंद होत होता. विदिशानेही मरून रंगाची शिफॉनची साडी नेसली होती. हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि गळ्यात मोत्यांचा नेकलेस मंगळसूत्र घातलं. काळ्याभोर केसांचा छान अंबाडा घालून तिने त्यावर मोगऱ्यांचा गजरा माळला होता. डोळ्यात काजळ, ओठावर गुलाबी रंगाची लिपस्टिकची कांडी फिरवली. अर्णव सहज तिच्या खोलीत आला आणि तिला पाहून जागीच थिजला. हाय विधी, कसली गोड दिसतेय यार, असे म्हणत अर्णवने तिला जवळ ओढत कवेत घेतलं. खरंच किती गोड दिसत होती. लग्नाला पंधरा वर्ष होऊनही तिच्या सौंदर्यात तीळमात्र फरक पडला नव्हता. ती आजही तितकीच किंबहुना अजूनच छान दिसत होती. चल, तुझं आपलं काहीतरीच. दोन मुलांचा बाबा झाला आहेस, पण अजूनही तुझा हा बालिशपणा काही जात नाही. वेळ काळ काही आहे की नाही? घरात पाहुण्यांची इतकी वर्दळ असतात, तुला काय सुचतंय बघ. सोड ना, कोणीतरी पाहेल, माझा मेकअप खराब होईल ना. तू जा बरं, बाबांना घेऊन ये वर, मी आलेच आईंना घेऊन. विदिशाने लळीवाळपणे अर्णवला खोलीच्या बाहेर जायला सांगितलं. थांब, तुला रात्री बघतोच, असं म्हणत मिश्किलपणे हसत अर्णव खोलीच्या बाहेर पडला. विदिशा लाजून गालातल्या गालात हसली. तिच्या पुढच्या कामाला लागली. सासूबाईंच्या खोलीत जाऊन त्यांना वर टेरेसवर घेऊन आली. एकीकडे शांताकाकूंना विदिशा तयार करत होती, तर दुसरीकडे अमेय आपल्या वडिलांना विनायकरावांना तयार करत होता. अर्णवने त्यांच्या बाबांसाठी खास काळ्या रंगाचा कोट शिवून घेतला होता. त्याने विनायकरावांना तयार केलं आणि तोही बाबांना घेऊन टेरेसवर आला. दोघांनाही मोठ्या खुर्चीत बसवलं. विदिशाने शांताकाकूंना हळद कुंकू लावलं. पाच सवाष्ण बायकांसमवेत चाळीस कणकेच्या दिव्यांनी आईबाबांचं औक्षण केलं आणि मग गुरुजींनी मंत्र म्हणत लग्नाच्या विधीला सुरुवात केली.
या वयातही शांताकाकूंच्या चेहऱ्यावर लाजेची लाली उमटली होती. आज पुन्हा एकदा दोघेही लग्नाच्या बोहल्यावर चढले होते. विनायकराव आणि शांताबाई यांनी एकमेकांच्या गळ्यात पुष्पहार घातले. विनायकरावांनी शांताकाकूच्या बांगेत कुंकू लावलं. सप्तपदीचा कार्यक्रम झाला आणि दोघे पुन्हा एकदा लग्नाच्या रेशीम बंधनात गुंफून गेले. लग्न सोहळा पार पडला. सर्वांनी अक्षदा टाकून आपले शुभ आशीर्वाद, भरभरून शुभेच्छा दिल्या. लग्नाच्या सर्व विधी आटोपल्यानंतर सर्वांनी सुग्रास पंचपक्वान्नांचा आस्वाद घेतला आणि पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसले. विदिशाने तिच्या चिमुरड्यांना मुलांना जेवण भरवलं. मग अर्णव, अमी, अक्षरा, अर्पिता या सर्वांनी आपल्या आईबाबांसमवेत आपापली जेवणं आटोपली. वेदिका आणि वेदांशू शांता काकूंच्या आपल्या आजीच्या कुशीत विसावली होती. इकडे तिकडे बागडून छोटे कंपनी दमली होती. विदिशाही मुलांना आजीच्या मांडीवर पाहून निश्चिंत झाली. पाहुण्यांना जमलेल्या काही जणांनी व्यासपीठावर येऊन विनायकराव आणि शांता काकूंबद्दल दोन शब्द बोलून आपलं मनोगत व्यक्त केलं. सर्वांनी त्यांच्यावर भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यानंतर विनायकराव आपल्या जागेवरून उठून उभे राहिले. व्यासपीठावर येऊन त्यांनी बोलायला सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो, आज आमच्या मुलांनी पुन्हा एकदा आमच्या लग्न सोहळ्याचा घाट घातला. इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला. पुन्हा एकदा मला लग्नाच्या बेड्या ठोकल्या. विनायकरावांच्या या वाक्यावर जमलेल्या पाहुण्यात हशा पिकल्या. कोणीतरी मोठ्याने ओरडलं, सेकंड इनिंग आजोबा, खूप अभिनंदन या बेड्यांसाठी. विनायकरावांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. होकारार्थी मान डोलावून त्यांनी त्या शुभेच्छांचा स्वीकार केला आणि ते पुढे बोलू लागले. खूप आभार मुलांनो. जीवनाच्या प्रत्येक वळणावर शांतीने मला साथ दिली. कठीण परिस्थितीतही माझी साथ कधीच नाही सोडली. खरं तर आयुष्याच्या या टप्प्यावर काय गमावलं, काय कमावलं नाही सांगता येणार मला. गमावण्याची गणतीच होणार नाही. पण मी माणुसकी कमावली. माझी गुणी मुलं हीच माझी आयुष्यभराची पुंजी, हीच माझी संपत्ती. माझ्या मुलांनी आम्हा दोघांनाही भरभरून प्रेम दिलं. खरंच आम्ही दोघे खूप नशीबवान आहोत की आम्हाला इतकी गुणी मुलं आहेत. त्यांनी स्वबळावर शून्यातून हे सारं वैभव निर्माण केलं. आमच्या घरात विदिशा सून बनून आली आणि घराला घरपण आलं. तिचा प्रवासही इतका सोपा नव्हता बरं, पण या घरात कधी सामावून गेली कळलंही नाही. आमची सून आमची मुलगी झाली. आज तिच्याशिवाय आमचं पानही हलत नाही. आमची दोन नातवंड आमचं जणू दुधावरची साय. त्यांनी आमच्यातलं मूल कायम जिवंत ठेवलं. सगळं भरून पावलो आम्ही. काय हवं असतं हो आयुष्यात? याहून वेगळं सुख म्हणजे तरी काय असतं? आमच्या विदिशाने खरंच घराचं नंदनवन केलं, जगणं समृद्ध केलं. त्या हालाकीच्या परिस्थितीतही ती सोबती होती, अजूनही आहे. तुम्ही सर्वजण या सोहळ्याला आलात, प्रेम दिलत, आशीर्वाद दिलेत. मी तुमचा खूप आभारी आहे. असाच स्नेह कायम असू देत. धन्यवाद. विनायकराव क्षणभर थांबले. गळ्यात दाटून आलेला उमाळा आवरला. अर्णवने बाबांचा हात धरून खुर्चीत बसवलं. विनायकरावांनी आपल्या सुनेकडे, विदिशाकडे पाहिलं. तिला बोलण्याची खूण केली.
तिच्या डोळ्यातही पाणी आलं. सासऱ्यांच्या शब्दांचा आदर राखत विदिशा दोन शब्द व्यक्त करण्यासाठी उभी राहिली. विदिशाने बोलायला सुरुवात केली. Good evening friends. आज आमच्या आईबाबांच्या लग्नाचा चाळीसावा वाढदिवस. चार दशकांचा प्रवास, खूप साऱ्या अनुभवांची शिदोरी. तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. आमच्या आईबाबांना भरभरून शुभेच्छा दिल्यात. खूप छान वाटलं मित्रांनो. पंधरा वर्षापूर्वी माप ओलांडून मी या घरात प्रवेश केला. विदिशा जाधवांची मी विदिशा नाईक झाले. माझ्या सासू सासऱ्यांनी मला मुलीच्या मायेनं सांभाळ केला. आईने कायम साथ दिली. मी आज जे आहे काही ते फक्त आमच्या आईबाबांमुळे. हो, आमचे बाबा बरोबर म्हणाले. सप्तपदीचा तो प्रवास खरंच सोपा नव्हता. आज त्या विदिशाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तिच्या या प्रवासात खंबीरपणे उभे राहून तिला साथ देणाऱ्या सासू सासऱ्यांची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. विदिशा क्षणभर थांबली. अर्णवकडे एक प्रेमळ कटाक्ष टाकला आणि पुढे बोलू लागली. वीस वर्षापूर्वीचा काळ होता तो. गिरगाव परिसरात मोरेश्वर चाळीत तजमजल्यावर असलेल्या दोन खोल्यांमध्ये गजानन जाधव आपल्या कुटुंबासमवेत राहत होते. मूळचे रत्नागिरीचे. भाकरीचा चंद्र शोधण्याच्या नादात मुंबईत येऊन वसलेले. पाच वर्षांची विदिशा आणि आठ वर्षाचा वरद ही दोन गोंडस मुलं. एक चौकोनी कुटुंब. शेंडेफळ असल्याने बाबांचा विदिशावर खूप जीव होता. पण ते अतिशय शिस्तप्रिय होते. खाण्यापिण्याचे चिक्कार लाड व्हायचे. पण शिस्तीच्या बाबतीत हलगर्जीपणा त्यांना मुळीच खपत नसे. विदिशाची आई अतिशय लाघवी. कोकणातला गोडवा माधुर्य तिच्या बोलण्यात जाणवायचं. विदिशाची आई सदैव हसतमुखाने सर्वांची विचारपूस करायची. आत्मीयतेने सर्व शेजारी पाजाऱ्यांशी बोलायची. तिच्या आईच्या हातात जणू अन्नपूर्णाच वसत होती. विदिशाचे बाबा मोठ्या कंपनीत चांगल्या हुद्द्यावर नोकरीला होते. त्यामुळे घरात बऱ्यापैकी सुबत्ता होती. सुखसोयींनी भरलेलं छोटंसं घरकुल. विदिशाचे बाबा मात्र कडक शिस्तीचे. आईसकट वरद आणि विदिशाही त्यांना घाबरायचे. वडिलांच्या धाकात वाढलेले हे चिमुरडे जीव अबोल एकलकोंडे झाले होते. चाळीतल्या मुलांत मिसळणं नाही की त्यांच्याशी मैत्री नाही. हसणं बागडणं जे काही ते घराच्या चार भिंतीच्या आत. मुलांनी दंगा मस्ती करणं त्यांना आवडायचं नाही असं नव्हतं, पण उनाडक्या आवडायच्या नाहीत. मुलांच्या आवडीनिवडी कायम जपल्या जायच्या. पण चाळीतल्या मुलांसोबत राहायचं नाही, खेळायचं नाही अशा दोघांनाही तंबी दिली होती. कोणास ठाऊक त्यांच्या मनात चाळीतल्या मुलांविषयी काय गैरसमज होता. चाळीतल्या इतर मुलांच्या संगतीने आपली मुलं बिघडतील अशी भीती कायम त्यांच्या मनात होती. वरद विदिशापेक्षा तीन वर्षांनी मोठा होता. वंशाचा दिवा म्हणून थोडा लाडाकोडात वाढलेला. त्यामुळे वडिलांच्या बरोबरीने तोही विदिशाला धाकात ठेवायचा. वरद विदिशासोबत चाळीतली इतर मुलंही विदिशाच्या बाबांना घाबरून असायची. बाबा घरी असले की चाळीतली लहान मुलं खेळायलाही घराबाहेर पडायची नाही. दोन चाळीत विदिशाच्या बाबांचा दरारा होता. चाळीतल्या इतर कुटुंबांपेक्षा त्यांच्याकडे अधिक सुबत्ता, सधन कुटुंब असल्यामुळे इतरांना कमी लेखण्याची त्यांच्यातली वाईट वृत्ती, थोडा अहंकार बळावला होता.
मुलं मोठी होत होती, शिकत होती. पुढे वरदने इंजिनिअरिंग करून पुढे एम बी ए ला प्रवेश घेतला. त्याला अजून पुढे शिकायचं होतं आणि विदिशाने वाणिज्य शाखेतून पुढचं शिक्षण घ्यायचं ठरवलं. वडिलांनी दोन्ही मुलांना शिक्षणाच्या बाबतीत कधीच आडकाठी आणली नव्हती. मुलांना उत्तमोत्तम शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी कितीही कष्ट सोसण्याची तयारी असायची. विदिशाच्या कुटुंबाच्या अगदी विरुद्ध टोकाला अर्णवचं कुटुंब होतं. मोरेश्वर चाळीच्या अगदी समोरच विघ्नहर्ता नावाची चाळ उभी होती. त्या चाळीत तिसऱ्या मजल्यावर दोन खोल्यांमध्ये रामेश्वर नाईक नावाचे सद्गृहस्थ आपल्या कुटुंबासमवेत राहत होते. महाराष्ट्रातील सोलापूरसारख्या दुष्काळग्रस्त भागातून मुंबईत आलेले, जेमतेम शाळा शिकलेले, गावी उपासमारीने मरण्यापेक्षा मिळेल ती मोलमजुरी करून पोटापाण्याचा प्रश्न सोडवता येईल आणि गावी राहणाऱ्या आईवडिलांनाही चार पैसे पाठवता येतील या विचाराने रामेश्वर नाईक मुंबईत आले होते. रामेश्वरांची पत्नी शांती आणि अक्षरा, अर्णव, अमेय आणि अर्पिता ही चार मुलं तसेच अर्णवचे नव्यानेच लग्न झालेले धाकटे काका काकू असं हे एकत्र कुटुंब. दहा बाय दहाच्या त्या छोट्या दोन खोल्यांमध्ये जवळजवळ आठ नऊ माणसं राहत होती. त्या दोन खोलीत त्यांनी आपला संसार थाटला होता. अर्णवच्या बाबांचे शिक्षण कमी असल्याने नोकरीही कष्टाचीच. एका खाजगी कंपनीत मशीन ऑपरेटर म्हणून काम करत होते. दिवसभर आगीच्या भट्टीसमोर उभं राहून जीवाची काहिली व्हायची. त्यात तुटपुंजा पगार. अर्णवची आई गृहिणी. तुटपुंज्या पगारातही व्यवस्थित घरखर्चाचं व्यवस्थित नियोजन करून संसाराचा गाडा ओढत होती. त्या माऊलीने कधीही कोणाजवळ तक्रार केली नाही. घरात कायम पाहुण्यांचा राबता असायचा. कायम घर माणसांनी भरलेलं असायचं. पण कधीच त्यांनी कंटाळा केला नाही की त्रागा केला नाही. अर्णवच्या बाबांना अतिशय कष्टाची कामे करावी लागत होती. शारीरिक श्रम विसरण्यासाठी ते कधीकधी रात्री मद्यपान करत असत आणि मग हीच कधीतरीची पिण्याची सवय रोजची झाली. अर्णवचे बाबा रोज पिऊन येऊ लागले. त्यांना दारूचं जणू व्यसनच जडलं होतं. रोज रात्री दारू पिऊन धिंगाणा सुरू व्हायचा. अर्णवच्या आईवडिलांची कायम या कारणावरून भांडणं व्हायची. तुटपुंज्या पगारात घरखर्च, चार मुलांची शिक्षणं, पाहुणे रावळे आणि त्यात दिवसभर म्हणून त्यांच्या बाबांना नव्याने जडलेलं मद्यपानाचं व्यसन. अर्णवच्या आईचा जीव मेटाकुटीला यायचा. अक्षरा या चौघा भावंडात मोठी मुलगी आणि मग अर्णव. अमेय आणि अर्पिता खूप लहान असल्याने मोठी भावंडं म्हणून अक्षरा आणि अर्णव यांच्यावर आपल्या लहान भावंडांची जबाबदारी पडली. परिस्थितीमुळे अक्षरा आणि अर्णव डोळे वेळेआधीच खूप समंजस झाली होती. चारही मुलं अभ्यासात हुशार होती. आपला अभ्यास सांभाळून ती दोघे आईला घरकामात मदत करायचे. अक्षरा अर्धावेळ नोकरी करून आपलं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करत होती. अर्णव त्या परिसरात असलेल्या चाळीत वर्तमानपत्र, दुधाच्या पिशव्या टाकायचा. त्यातून त्याला थोडेफार पैसे मिळायचे. तो ते आईकडे द्यायचा. दोन्ही मुलं आईला त्यांच्या परीने आर्थिक मदत करण्याचा छोटासा प्रयत्न करायची. अशी प्रतिकूल परिस्थितीत ही चार भावंडं मोठी होत होती. अक्षरा वाणिज्य शाखेतून पदवीधर झाली. अर्णव इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकत होता. अक्षरा आता पूर्णवेळ नोकरी करू लागली. आईला घरखर्चाचा थोडाफार भार उचलत होती. अक्षरा लग्नाला आली. अक्षरा नाकीडोळे निठस असली तरी दिसायला सर्वसाधारण, रंगाने काळीसावळी होती.
लग्न जमत नव्हतं आणि कोण पाहणार होतं तिच्यासाठी अनुरूप स्थळ? वडील व्यसनी असल्यानंतर कोण लक्ष देणार त्यांच्याकडे? देवावर विश्वास ठेवून जगणं सुरू होतं. दारुड्याची मुलगी कोणाचातरी हात धरूनच जाणार. सतत लोकांचे, नातेवाईकांचे कधी माघारी तर कधी तिच्या तोंडावर टोमणे ऐकून घ्यावे लागत होते. लोकांचे उपहासात्मक बोलण्याने तिला फार वाईट वाटायचं. दारूच्या नशेत तिचे बाबाही तिलाच दोष द्यायचे. करंटी, बाशिंग जड आहे हिचं, असे बोलून लावून तिला अपमानित करायचे. कधी छोट्या छोट्या कारणावरून तिला बोलायचे, तिच्यावर हातसुद्धा उचलायचे. पण अक्षरा खूप धीराची. तिने कधीच लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. आपल्या आईवडिलांच्या नावाला काळीमा लागेल असं कधीच ती वागली नाही. पण तरीही भगवंत तिचीच जास्त परीक्षा घेत होता. अक्षरा बावीस वर्षाची झाली. वय वाढत चाललं होतं. एक दिवस अक्षराचे सांगलीचे काका ऑफिसच्या कामासाठी मुंबईत आले होते आणि मग मुंबईत आल्यावर ते त्यांच्या घरी मुक्कामाला थांबले होते. अक्षराच्या आईने रात्रीच्या जेवणात छान बेत केला होता. जेवणं आटोपली, भांडीकुंडी साफसफाई उरकली, झोपण्यासाठी अंथरुणं पडली आणि सर्वजण बाहेरच्या खोलीत गप्पा मारत बसले होते. इतक्यात आईने अक्षराच्या लग्नाचा विषय काढला. ती काकांना म्हणाली, भाऊजी, जरा अक्षराच्या लग्नाचं बघा की, बावीस वर्षाची झाली ती आत्ता. आईचं बोलणं मध्येच तोडत अक्षराचे बाबा तुसडेपणाने म्हणाले, नाहीतर काय, एवढी मोठी घोडी झाली तरी लग्न जमेना. तोंडाचा आधीच प्रकाश पडला होता, त्यात बया भरमसाठ शिकलीय, तिला तिच्या तोडीस तोड मुलगा हवाय म्हणे. स्थळ सांगून आली तरी लोक बक्कळ हुंडा मागताहेत. काही ना काही तरी अडचण येतेय. बघा जरा तिच्या मावशीला सांगून कुठं काय सोयरीक जुळतेय का? वडिलांचं हे असं खोचक बोलणं ऐकून अक्षराच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तिच्या डोळ्यात आलेलं पाणी काकांच्या चाणाक्ष नजरेतून सुटलं नाही. त्यांनी खुणेनेच तिला शांत राहायला सांगितलं आणि काका म्हणाले, आपली अक्षरा खूप गुणी मुलगी आहे. नक्कीच चांगला मुलगा सांगून येईल. मी स्वतः लक्ष घालतो आत्ता. अक्षराला काही दिवसांसाठी माझ्या घरी घेऊन जातो. तिथे तिच्या मावशीला मदतही होईल आणि मुलं सांगून आली की तिला दाखवताही येईल. सर्वांनाच त्यांचं बोलणं पटलं आणि अक्षरा आपल्या काकांसोबत सांगलीला निघून आली. अक्षरा आपल्या काकांसोबत सांगलीला आली. तिला पाहून मावशीला खूप आनंद झाला. ताई घरी आली म्हणून मावस भावंडही खुश झाली होती. अक्षरा मावशीला घरकामात मदत करायची. लहान भावंडांचा अभ्यास घ्यायची. तिलाही थोडा वेळ निवांत मिळाला. रोजच्या बाबांच्या कटकटीतून सुटका मिळाली होती. काका आणि मावशीची अक्षरासाठी वरसंशोधन मोहीम सुरूच होती. काही दिवसातच अक्षरासाठी एक चांगलं स्थळ सांगून आलं. मुलगा बी एस सी केमिस्ट्री होता. मिरजेला एका खाजगी कंपनीत नोकरीला. वडील रिटायर्ड आर्मी ऑफिसर. एकत्र कुटुंब. काकांना स्थळ आवडलं होतं. काकांनी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम त्यांच्या घरीच उरकून टाकला. मुलाकडच्या मंडळींना अक्षरा पसंत पडली. त्यांनी होकार कळवला. बैठक बसली. साखरपुडा, लग्नाचा अर्धा खर्च वाटून घेण्याचं ठरलं. अक्षराच्या वडिलांच्या बजेटमध्ये लग्न बसवलं.
ही आनंदाची बातमी सांगण्यासाठी काकांनी अक्षराच्या आईवडिलांना फोन केला. त्यांना ही बातमी सांगितल्यावर तिचे वडील त्यांना म्हणाले, मुलाकडच्या लोकांना अक्षरा पसंत पडली हेच खूप आहे. तुम्ही लग्नाची तारीख ठरवून टाका. माझ्या धाकट्या मुलीला अर्पिताला माझ्या बहिणीच्या मुलाला द्यायचं आहे. आधीच ठरलं होतं दोघींची लग्न एकाच मांडवात उरकून टाकू, खर्चही वाचेल. अर्णवच्या वडिलांनी दोन्ही लग्नाचा खर्च कमी करण्यासाठी केलेलं नियोजन काकांनाही पटलं. त्यांनीही लग्न ठरवून टाकलं. पंधरा मे लग्नाची तारीख काढण्यात आली आणि एकदम साध्या पद्धतीने सोलापूरला गावी दारापुढे मांडव टाकून दोघी बहिणींची लग्न उरकण्यात आली. मुलीची लग्नात हौस ना मौज. डोक्यावरचा भार कमी झाल्यासारखं तिच्या वडिलांनी सुटकेचा निश्वास सोडला. काही दिवसांनी अर्णवच्या काकांना त्यांच्या कंपनीकडून राहण्यासाठी घर मिळालं आणि मग ते दोघे नवरा बायको आपल्या नवीन घरी निघून गेले. आता घरात अर्णवचे आईवडील, अर्णव आणि अमेय चौघेच जण राहत होते. ऋतुचक्र वेगाने फिरत होते. अक्षराच्या लग्नाला तीन वर्षे झाली होती. तिच्या पोटी एक गोड मुलाने जन्म घेतला होता. अक्षराने आवडीने तिच्या मुलाचं सार्थक नाव ठेवलं. अक्षराचा सुखी संसार चालू झाला होता. तिच्या धाकट्या बहिणीला अजून काही मूलबाळ नव्हतं. तरीही दोघी बहिणी आपापल्या सासरी सुखाने नांदत होत्या. दिशा आत्ता कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होती आणि अर्णव इंजिनिअरिंगच्या फायनल वर्षाला. गेली वर्षभर येता जाता फक्त एकमेकांना पाहत होते. विदिशाला अर्णवचा कष्टाळू स्वभाव आवडू लागला होता. दिसायला रंगाने सावळा असला तरी अर्णवचा स्वभाव खूप शांत, प्रेमळ होता. दोन्ही बहिणींची लग्न झाल्यानंतर अर्णव आईला घरकामात मदत करत होता. आईची काळजी घेत होता. याच गोष्टीमुळे विदिशाच्या मनात अर्णवविषयी जिव्हाळा निर्माण होऊ लागला. प्रेमांकुर रुजू लागला होता. नवी पालवी फुटू लागली होती. अर्णवलाही विदिशा आवडू लागली होती. तिचा शांत लाघवी स्वभाव त्याला भुरळ घालत होता. विदिशा दिसायला सुंदर, गव्हाळवर्ण, नाकीडोळी निटस. तिचे ते लांबसडक काळेभोर केस, नाजूक जीवनी, पाणीदार डोळे अर्णवला मोहित करत होते. तिच्यासारखी सुसंस्कारी मुलगी आयुष्यभराचा जोडीदार म्हणून अर्णवला हवी होती. त्याच्या मनात विदिशाच्या विचारांनी घर केलं होतं. ध्यानी मनी स्वप्नी तिचाच वावर होता. जळी स्थळी काष्ठी पाषाणी फक्त याला विदिशा दिसत होती. विदिशा दारासमोर खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढायची. सुरेख रंग भरायची. अर्णव तिने काढलेल्या रांगोळीकडे एकटक पाहत बसायचा. रांगोळ्यातली रंगसंगती खूप सुंदर असायची. विदिशा आपल्याही आयुष्यात असेच सुरेख रंग भरून आपलं आयुष्यही रंगीत बनवेल अशी जणू त्याला खात्रीच वाटू लागली होती. त्याच्या मनाने कधीच विदिशालाच जीवनसंगिनी म्हणून निवडलं होतं. पण विदिशाला हे सारं सांगण्याची त्याची हिंमत होत नव्हती. विदिशाचं कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं. वार्षिक परीक्षा अवघ्या सहा महिन्यांवर येऊन ठेपली होती. त्यामुळे विदिशाने आपलं पूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित केलं. घरापासून थोड्या अंतरावर एक वाचनालय होतं. रोज संध्याकाळी विदिशा वाचनालयात जाऊन अभ्यास करत होती. रोज संध्याकाळी तिची अन अर्णवची तिथे वाचनालयात गाठ पडायची. रोज तो विदिशाशी बोलण्याचा प्रयत्न करत असे, पण धीर होत नव्हता. एक दिवस अर्णव आपल्या मित्रांसोबत मैत्री कट्ट्यावर गप्पा मारत बसला होता. अर्णवचे मित्र त्याला विदिशावरून चिडवत होते. इतक्यात अर्णवचा सर्वात जवळचा मित्र भावेश अर्णवला समजावण्याच्या सुरात म्हणाला, काय यार अर्णव, किती दिवस वाट पाहत बसणार आहेस? किती दिवस असं मनातल्या मनात प्रेम करणार आहेस? तिला कळू दे तर तुझ्या मनात काय आहे. विचार तर तिला. काय म्हणतेय ते तर बघ. अरे यार, मला भीती वाटते. ती मला नाही म्हणाली तर? अर्णव भावेशकडे पाहून म्हणाला. का नाही म्हणेल? तीही तुझ्याकडे पाहत असते. तुला छान स्माईल देते. तिच्या मनात प्रेम असेलच ना? पण मी म्हणतो विचारायला काय हरकत आहे? जास्तीत जास्त काय होईल? तू आवडत असशील तर हो म्हणेल, नाहीतर एक कानशिलात लावून देईल. हाय काय अन नाय काय? डोळे मिचकावत भावेशने त्याच्या शेजारी बसलेल्या पिंट्याला टाळी दिली. साऱ्या मित्रांमध्ये एकच हास्याचा स्फोट झाला. अर्णवचा चेहरा लाजून गोरामोरा झाला. मग थोडा गंभीर होत भावेश बोलू लागला. हे बघ अर्णव, तुम्ही दोघे इतक्या दिवसांपासून एकमेकांकडे पाहत आहात. पण गाडी पुढे काही जातच नाही. तू एक काम कर. तू तुझ्या सुंदर अक्षरात विदिशाला एक पत्र लिही. तुझ्या मनात तिच्याबद्दल जे काही आहे ते सर्व त्या पत्रात लिही. तिची ती मैत्रीण मैथिली आमच्या शेजारीच राहते. तिला सांगू पत्र विदिशाला द्यायला. तिच्याकरवी विदिशापर्यंत पोहोचवू निरोप. बघू काय होतं ते. तू आजच पत्र लिहून काढ. काय म्हणतोस? सर्व मित्रांनी भावेशच्या बोलण्याला दुजोरा दिला. मग अर्णवनेही मान डोलावली. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. एकमेकांची मस्करी करून झाली आणि मग काही वेळाने सर्वजण एकमेकांचा निरोप घेऊन आपापल्या घरी परतले. अर्णवही घरी आला. बाबांचा गोंधळ सुरूच होता. त्यांच्या त्या बडबडीकडे दुर्लक्ष करण्यापलीकडे दुसरा काहीच मार्ग नव्हता. त्याने कसंबसं रात्रीचं जेवण उरकलं आणि तो गॅलरीत अभ्यासासाठी येऊन बसला. मंद गार वारा सुटला होता. निळ्याभोर आकाशात चांदण्यांची फुले उमलली होती आणि त्यांच्या संगतीत तो लबाड चांदवा खुलून दिसत होता. अर्णव ते मोहक दृश्य न्याहाळत बसला होता. इतक्यात त्याला भावेशने सांगितलेल्या पत्राची आठवण झाली. खरंच लिहू का पत्र? पण विदिशाला आवडेल का? आणि नाही आवडलं तर? आत्ता निदान पाहून हसते तरी. नंतर या पत्रामुळे तेही बंद झाले तर? अर्णवच्या मनात नाना विचार येऊ लागले. हो, नाही म्हणता म्हणता तो शेवटी पत्र लिहायला बसला. तो पुन्हा पुन्हा वहीच्या पानावर लिहीत होता, खोडत होता. पण त्याच्या मनासारखा भावार्थ कागदावर उमटत नव्हता. त्याच्या अवतीभोवती बरेच कागदाचे बोळे पडलेले होते. मध्यरात्र उलटून गेली तरी पत्र लिहून पूर्ण होत नव्हतं. आणि मग अखेरीस त्याला हवं तसं पत्र लिहून झालं. मनातलं प्रेम पानावर दाटून आलं. त्याने पत्राची घडी घातली आणि पुस्तकात जपून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव भावेशच्या घरी आला. काकूने दारातून अर्णवला आवाज दिला. अरे अर्णव, तू? ये ये, बस हां. भावेश आंघोळीला गेलाय. बस तू. तुझ्यासाठी गरम इडली चटणी घेऊन येते. मी तेच बनवत होते. असं म्हणत भावेशची आई पटकन स्वयंपाकघरात निघून गेली. अहो काकू, नको. मी आत्ताच नाश्ता करून आलोय. खुर्चीत बसत अर्णव उतरला. काकू एका डिशमध्ये गरम गरम इडली चटणी घेऊन बाहेर आल्या. अर्णवच्या हातात डिश देत त्या म्हणाल्या.
खा रे बाळा. तू काय भावेश आहेस? भूक लागली तरी सांगायचा नाहीस. लहानपणापासून ओळखते मी तुला. माझ्यासाठी तू आणि भावेश मला काय वेगळे आहात का? खाऊन घे पटकन. काकूंनी अर्णवच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला. इतक्यात भावेश अंघोळ आटपून बाहेर आला. अर्णवकडे पाहत हसून म्हणाला, खा बेटे तू. आई तुझेच लाड करते. मला तर मुळीच विचारत नाही. हो मग, तो आहेच गुणी. तुझ्यासारखा खादाडा नाही. काकूंच्या या वाक्यावर दोघेही खळखळून हसले. नाश्ता आटपून काकूंचा निरोप घेऊन अर्णव आणि भावेश दोघेही घराबाहेर पडले. घरापासून चालत थोडं दूर गेल्यावर दबक्या आवाजात अर्णव भावेशला म्हणाला, अरे भावेश, तू म्हणाला होतास ना विदिशाला पत्र लिही. हे बघ मी पत्र लिहिलंय. आता तू हे मैथिलीला दे आणि तिला विदिशाला द्यायला सांग. असं म्हणत अर्णवने त्याच्या बॅगेतून एक पुस्तक बाहेर काढून त्यातली चिठ्ठी त्याच्या हातावर ठेवली. त्रासिक मुद्रा करत भावेश त्याला म्हणाला. तू जरा वेडा आहे का रे? एखाद्या मुलीला असं प्रेमपत्र देतात का? बावळट कुठचा. अर्णव अजाण बालकासारखा त्याच्याकडे पाहत होता. भावेशने एका स्टेशनरीच्या दुकानातून एक छान ग्रीटिंग कार्ड घेतलं. त्यावर डिअर विदिशा असं सुंदर सुवाच्य अक्षरात नाव लिहिलं. ग्रीटिंग कार्ड आणि एक पत्र एका गुलाबी रंगाच्या पाकिटात घालून पाकीट बंद केलं. थोडे पुढे गेल्यावर फुलांच्या दुकानातून गुलाब घेतलं. दोन डेअरी मिल्क चॉकलेट घेतलं. दोन कशाला? अर्णवने प्रश्न केला. कळेलच तुला. भावेशने हसून उत्तर दिलं आणि दोघेही मैथिलीच्या कॉलेजच्या बाहेर तिची वाट पाहत थांबले. इतक्यात मैथिली कॉलेजच्या गेटमधून बाहेर येताना दिसली. भावेशने तिला आवाज दिला. ती त्याला पाहून आश्चर्याने म्हणाली, काय रे भावेश, आज आमच्या कॉलेजवर दौरा? आज इकडे कुठे? अगं तुझ्याकडेच आलो होतो. हे घे तुझ्यासाठी. हातातलं एक डेअरी मिल्क चॉकलेट तिच्यापुढे धरत भावेशने एक कटाक्ष अर्णवकडे टाकला. अर्णवला मगाशी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तो गालातल्या गालात हसला. भावेशच्या हातातलं ते चॉकलेट घेत मैथिली हसून म्हणाली. काय काम आहे भावेश? कशासाठी हे चॉकलेटचं आमिष? मैथिली, हे पाकीट तुला विदिशाला देता येईल का? अर्णवचं पाकीट आहे हे. अर्णवला विदिशा आवडते. तिच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि तिचा होकार असेल तर तिला आज संध्याकाळी विश्वास कॅफेमध्ये भेटायला सांग. भावेश, हे कधी ठरलं? अर्णवच्या तोंडातून आपसूक शब्द बाहेर पडले आणि आश्चर्यकारक नजरेने तो भावेशकडे पाहू लागला. अर्णवचा हात किंचितसा दाबून त्याने त्याला शांत करायला सांगितलं. अर्णव शांत बसून भावेशचं ऐकत होता. मैथिलीने होकारार्थी मान डोलावली. नक्की देते असं म्हणत तिने भावेशच्या हातातलं पाकीट, गुलाब आणि चॉकलेट घेऊन आपल्या पर्समध्ये ठेवून दिलं. भावेश आणि अर्णवला बाय करून ती घरी जायला निघाली. पुढे काय होतं? अर्णवने पत्रात काय लिहिलं असेल? विदिशा अर्णवच्या प्रेमाचा स्वीकार करेल का? पाहूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.